गोव्यामधील एका क्लबला लागलेल्या आगीमध्ये 25 जणांचा मृत्यू झालेला होता. या प्रकरणामधील दोषी असलेले सौरभ आणि गौरव लुथरा हे थायलंडला पळून गेले होते. मात्र आता थायलंडमध्ये त्यांना अटक करण्यात आली आहे. थायलंड पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्यात आणि आता गोवा पोलीस या दोन्ही बंधूंना भारतामध्ये आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दरम्यान थायलंडमध्ये या लुथरा बंधूंना कशा प्रकारे ताब्यात घेण्यात आलंय पाहूया त्या संदर्भातला हा एक रिपोर्ट. लुथरा ब्रदर्स थायलंड पोलिसांच्या ताब्यात, पासपोर्ट रद्द करून भारतात प्रत्यार्पण होणार. 6 डिसेंबरला गोव्याच्या आरपोरामधील नाईट क्लबमध्ये झालेल्या अग्नितांडवानंतर क्लबचे मालक सौरभ आणि गौरव लुथरा हे फरार झाले होते. लुथरा ब्रदर्सनी रातोरात गोवा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन थायलंड गाठलं होतं. पण 25 जणांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या नाईट क्लबचे मालक थायलंड पोलिसांच्या हाती लागले आहेत. थायलंड पोलिसांनी फुकेतमधील हॉटेलमधून या दोघांनाही ताब्यात घेतलाय. दोन्ही आरोपींच्या अटकेनंतरचे हे फोटो आता समोर आले आहेत. 6 डिसेंबरला रात्री 11:45 बिर्च बाय रोमियो नाईट क्लबला आग लागली होती. आगीत क्लबच्या कर्मचाऱ्यांसह 25 जणांचा होरपळून मृत्यू झाला. अग्नितांडव झाल्यानंतर पोलिसांनी क्लबच्या मालकांची शोधाशोध सुरू केली, पण दोघेही सापडले नाहीत. क्लबला आग लागल्याच्या 1.5 तासातच म्हणजे रात्री 1:17 थायलंडसाठी इंडिगो एअरलाइन्सचं तिकीट बुक केलं होतं. दोघे भाऊ तातडीनं दिल्लीसाठी रवाना झाले आणि 5 तासानंतर म्हणजे 7 डिसेंबरला सकाळी 5:30 वाजता दोघांनी थायलंडकडे उड्डाण केल्याची माहिती गोवा पोलिसांनी दिली आहे. क्लबमधील अग्नितांडव सुरू असतानाच लुथरा ब्रदर्सनी देशाबाहेर पळण्याचा प्लॅन आखला आणि इतक्या कमी वेळात दोघे भाऊ देश सोडून पळण्यात यशस्वी देखील झाले. विशेष म्हणजे इंडिगोची विमानसेवा ठप्प झाल्यामुळे देशभर गोंधळ उडाला होता. हजारो विमानं रद्द झाली होती. प्रवासी विमानतळांवरच 5 ते 6 तास अडकून पडले होते. अशा परिस्थितीतही इंडिगोच्या विमानातून लुथरा ब्रदर्स थायलंडला पळाले. आरोपी मालकांनी पलायन केल्यानंतर गोवा सरकारनं नाईट क्लबवर बुलडोझर चालवलाय. अटकेच्या कारवाईपासून वाचण्यासाठी लुथरा ब्रदर्स थायलंडला पळाले. दोन्ही भावांनी भारतात परतण्यासाठी नकार दिला आणि अटकपूर्व जामिनासाठी दिल्ली कोर्टात अर्जही दाखल केला. आरपोरामधील नाईट क्लबच्या रोजच्या कामांवर आमचं नियंत्रण नव्हतं आणि पोलीस अधिकारी सुडाच्या भावनेनं आम्हाला गुंतवण्याचा प्रयत्न करतील असा आरोप लुथरा ब्रदर्सनी केला. सोबतच आम्ही थायलंडला पळ काढला नसून एका पूर्वनियोजित बिझनेस मीटिंगसाठी आल्याचं लुथरा ब्रदर्सनी कोर्टात दाखल केलेल्या याचिकेत सांगितलंय.
तो फायर इंसिडेंट गोवा में हुआ, उसके बाद में तुरंत होम डिपार्टमेंट, फायर डिपार्टमेंट और रेस्ट ऑल एडमिनिस्ट्रेटिव जो एक्टिवली काम कर रहा है, तो प्रायोरिटी 3 लोगों का लाइफ जितना सेव हो सके उतना बताना. और जो 6 लोगों को जो एडमिट किया है उनके अच्छी तरह से ट्रीटमेंट गोवा मेडिकल कॉलेज में दे रहे हैं. 25 लोगों की जो डेड बॉडी थी उनको उनके फैमिली की तरफ हैंड ओवर करके उनके रिचुअल्स कंप्लीट करना, तो गवर्नमेंट ऑफ गोवा ने उनके फैमिली को हैंड ओवर कर दिया और उनके रिचुअल्स दे रहे. हमारी तरफ से जो मदद देनी थी वो हमने मदद भी दी है कुछ लोगों को बाकी है. पीएम रिलीफ की उसको अकाउंट्स वगैरह पीएम रिलीफ फंड्स को हमने कह दिया है. रेस्ट ऑल इनमें आज तक 6 लोगों को अरेस्ट किया है और बाकी जिन जिन को अरेस्ट करना है तो गवर्नमेंट लेवल पे हमारे होम पुलिस डिपार्टमेंट अरेस्ट करेंगे. गवर्नमेंट की साइड से 3 लोगों को सस्पेंड भी किया है हमने, उनकी भी मजिस्ट्रियल इंक्वायरी चालू है.
थायलंड पोलिसांनी सौरभ आणि गौरव लुथराचा पासपोर्ट रद्द करून प्रत्यार्पणाच्या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. त्यामुळे 25 जणांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेले हे दोन्ही आरोपी लवकरच गोवा पोलिसांच्या ताब्यात असतील. Bureau report, NDTV Marathi, Goa.